veer nayak, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
बदलापूर येथील घटनेचा महाविकास आघाडीतर्फे मूक निषेध. ठाणे जिल्ह्यातील बदलापूर येथे दोन चिमुकल्या मुलींवर अमानुषपणे अत्याचार करण्यात आला. याच्या सहभागी असलेल्या आरोपींना कठोर शिक्षा देण्यात यावी म्हणून 24 ऑगस्ट या घटनेचे निषेधार्थ स्थानिक स्तरावर महाविकास आघाडीतर्फे 24 ऑगस्टला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्या नेतृत्वात तोंडावर काळी फिती, डोक्यावर काळी पट्टी तर हातात काळे झेंडे घेऊन मूक निषेध नोंदविण्यात आला. यावेळी राष्ट्रीय काँग्रेसचे माजी आमदार वीरेंद्र जगताप, तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अमोल होले, शहर अध्यक्ष निवास सूर्यवंशी, माजी नगराध्यक्ष निलेश सूर्यवंशी, विविध कार्यकारी सोसायटीचे अध्यक्ष हर्षल वाघ, सुमेध सरदार, प्रफुल्ल कोकाटे, संदीप शेंडे, वर्षाताई देशमुख, निलिमा शर्मा, बंटी मोकाडे, रुमेश पुडके, शिवसेना उबाठा गटाचे सातेफळ येथील संजय चौधरी, गजू यादव, स्वप्नील मानकर, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे विनोद काळमेघ, डॉक्टर सतीश देशमुख, अमोल दुधाट, डोंगरे बापू, आम आदमी पार्टीचे नितीन गवळी तर देविदास राव, सतीश चौधरी, बंडू भैसे, लक्ष्मण दरेकर, अनिल फरकाडे, अजय होटे, अवि खुणे, सागर दुर्योधन, संजय कोल्हे, भारत करसे, पंकज मेश्राम, आकाश इमले, भूषण नाचवणकर अशा असंख्य कार्यकर्ते व मूक मोर्चामध्ये आपला सहभाग नोंदविला.